तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुमच्याशी छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी ठेवलेली आहे कढई, त्याच्यामध्ये आपण घालूया आता 2 पळ्या तेल. आता तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये घालूया जिरे. एक अर्धा चमचा जिरे घातले आहेत मी. तर जिरे पण छान तडतडले आहेत. तर आता आपण घालूया इथे कांदा. तर एक मोठा कांदा मी छान बारीक चिरून घेतला आहे. तो पण तेलात फ्राय करायचा आहे. आता घालूया इथे 1 चम्मच घेतलेला आहे मी आलं, लसण, कोथिंबीर आणि मिरची हे पूर्ण वाटून घेतलेली आहे. हे पेस्ट 1 चम्मच तेलामध्ये छान भाजून घेऊया पेस्ट पण. आता पेस्ट पण छान भाजली. आता आपण घालूया कारले. तर इथे छान मी राऊंड शेपमध्येच कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया छान.
तर चवीपुरतं आता मीठ घालते. 1-1.5 चमचा मीठ घातला आहे मी. आणि अर्धा चमचा हळद. परत मिक्स करून घेऊया. तर इथे मी 2 टोमॅटो छान बारीक चिरून घातले आहेत, तेही मिक्स करून घेऊया. आता एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे छान 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. तर 5 मिनिटं झालं आहे, आता आपण बघूया. आहा, काय भारी वास येत आहे, एकदम मस्त. कारलं पण आपलं नरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया लाल तिखट. 2 चमचे लाल तिखट घातला आहे मी. अर्धा चमचा गरम मसाला, धने पावडर 1 चम्मच. आता आपण हे मिक्स करून घेऊया. परत प्लेट ठेवून 1-2 मिनटं. चला तर आता बघूया, मसाला पण आपला छान मिक्स झाला आहे. आता एक छोटा ग्लास पाणी घालून छान 1-2 मिनटं मी शिजवून घेणार.
तर इथे आता मी प्लेट ठेवून दिला आहे. तर आता 1-2 मिनटं मी छान शिजवून घेणार. चला तर बघूया आता झाली आपली आहा हा हा सुपर अशी कारल्याची भाजी झालेली आहे आपली रेडी. बघा तर्री पण किती सुंदर आलेली आहे, वास पण एवढा मस्त येत आहे. तर कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.